या रेसिपीनंतर तुम्ही ढोकळा बनवण्यामध्ये मास्टर होणार आहात. हो, अगदी हॉटेलसारखा, स्वीट होमसारखा स्पॉन्जी आणि अगदी ज्यूसी असा हा आपला ढोकळा तयार होतो. आतमध्ये संपूर्ण जाळीदार असा हा ढोकळा तुम्ही अगदी परफेक्ट असा घरच्या घरी बनवू शकणार आहात. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ह्याला जाळी तयार होते. चला रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर shubhjyot recipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशा नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असते. ही रेसिपी अतिशय प्रमाणबद्ध अशी आहे, त्यामुळे ढोकळा बनवताना जे काही तुम्ही वाटी किंवा कप वापरचाल त्याचं मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. इथं मी 250 ग्रॅमचा जो माझ्याकडे कप आहे त्या मेजरमेंटने हा ढोकळा करते. सगळ्यात आधी यामध्ये बेसन पीठ भरून घ्यायचं. आता बेसन पिठाची क्वालिटी खूप महत्त्वाची आहे ढोकळ्यासाठी. इथं मी बाजारामध्ये जे हिरा बेसन पीठ भेटतं ते घेतले. बेसन पीठ अगदी बारीक दळलेलं असावं, त्यामुळे घरचं बेसन पीठ न वापरता विकतचं बेसन पीठ वापरा, जे अगदी मऊ, मैद्यापेक्षाही मऊ वाटलेलं दळलेलं असतं. चला आता हे बेसन पीठ मी 2 कप घेतले. आता कप घेताना खूप अगदी दाबून भरला नाहीये, हलका हलका चमच्याने भरलाय आणि वरून एकसारखा करून घेतलाय. आता हे 2 कप बेसन पीठ छान चाळणीने चाळून घ्यायचं. आता ज्या काही स्टेप्स आहेत त्या प्रत्येक स्टेपमुळे बेसन पिठामध्ये छान एअर भरली जाते, त्यामुळे सगळ्यात आधी छान पीठ चाळून घ्यायचे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत दाटसर असं याचं बॅटर तयार करायचे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीमध्ये हवं. आता यामध्ये आपण हळद घालणार नाही आहोत. हळद घातली तर सायट्रिक ॲसिड आणि सोड्याची रिॲक्शन होते आणि ढोकळा आपला लालसर होऊ शकतो, त्यामुळे यामध्ये आपण अजिबातही हळद घालणार नाही आहोत. कप बेसन पिठासाठी 1 कप पाणी मी इथे वापरले. छानपैकी बॅटर बीट करून घेतले, छान मिक्स करून घेतले. आता यामध्ये घालायचे पाव चमचा आपलं मीठ, जे साधं आपण मीठ खातो ते मीठ घाला, सेंदो मीठ घातलं तरीही चालेल. त्यानंतर घालायचे पाव चमचा हिंग आणि 3 ते 4 चमचे पिठी साखर. पिठामध्येच पिठी साखर अशी चव येते. चला तर परत एकदा हे फेटून घ्यायचे. जेवढं तुम्ही हे छान फेटून घ्याल तेवढं बेसन पीठ हलकं होणार आहे. एक 5 ते 7 मिनिटं मी हे पीठ छान फेटून घेतले. त्यानंतर घालायचं आहे यामध्ये 1 चमचा सायट्रिक ॲसिड. आता मी जे प्रमाण सांगितले 2 कप पिठासाठी 1 चमचा, 1 चमचा पण पूर्ण घेतला नाहीये, पाऊण चमचा सायट्रिक ॲसिड घातले. सायट्रिक ॲसिड घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. सायट्रिक ॲसिड या पिठामध्ये छान एकजीव झालं पाहिजे, इतपत छान मिक्स करायचं. आता हे बॅटर आपण एक 10 मिनिटं रेस्टला बाजूला ठेवणार आहोत. त्याआधी या चमच्याने 2 चमचे तेल घालून घ्यायचे. आता ज्या चमच्याने मी सगळं मेजरमेंट घेतले ते मेजरमेंट 2 कप पिठासाठी आहे. मी हे परत परत का सांगते, कारण तुमचं जर पीठ कमी जास्त असेल तर हे सगळं मेजरमेंट तुमचं चेंज होणार आहे. त्यामुळे पीठ घेताना आणि सगळं मेजरमेंट घेताना अगदी परफेक्ट असं घ्या. आता तेलही या पिठामध्ये छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर यामध्ये मी थोडंसं आलं किसून घालणार आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला हिरवी मिरचीही यामध्ये किसून घातली किंवा अगदी बारीक वाटून घातली तरीही चालेल. मी फक्त यामध्ये एक अर्धा इंच आलं किसून घातले.
आलं छानपैकी मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवायचं आणि एक 8 ते 10 मिनिटं याला भिजायला बाजूला ठेवूयात. तोपर्यंत केक टिनला छानपैकी तेल लावून घ्यायचं. आता अशा पद्धतीचं केक टिन नसेल तर एखादी ताटली डिश ज्याचं किनार मोठी असेल, कड मोठी असेल असं घ्या, कारण आपला ढोकळा फुगल्यानंतर तो खूप जास्त स्पंजी होतो, तो त्यामध्ये जागा त्यात मावली पाहिजे. या पद्धतीने भांडं घ्या, पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये अशा पद्धतीचं स्टँड ठेवायचं आणि कडेने पाणी घालून घ्यायचं. आता हा ढोकळा आपल्याला 20 ते 25 मिनिटं वाफवायचा आहे, त्यामुळे पाणी जास्तीचं लागणार आहे. चला एक 7 ते 8 मिनिटं झालेत, पीठ आपलं छान भिजलं गेलंय. आता यामध्ये सगळ्यात शेवटी घालायचं आहे ते म्हणजे खायचा सोडा. सोडा घातल्यानंतर आपण लगेच ह्याला बीट करून घ्यायचंय. तोपर्यंत आपलं पाणी उकळलेलं असायला हवंय, केक टिन रेडी हवाय. सोडा घातल्यानंतर अजिबातही थांबायचं नाहीये, फक्त 2 मिनिटं बीट करून घ्यायचं, सोडा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर लगेच बॅटर ह्या केक टिनमध्ये घालून घ्यायचं. तुम्ही ज्या वेळेला सोडा घालता, सोडा घातल्यानंतर जर तुम्ही बाजूला असंच ठेवलं एक 5-10 मिनिटं जरी ढोकळा आपला हे फुगत नाही, त्यामुळे सोडा घातल्याबरोबर लगेच मिक्स करायचं आणि त्या अगोदर पाण्याला छान खळखळीत उकळी आलेली असावी. ही एक सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. जर पाण्याला उकळी आलेली नसेल, पाणी नुसतंच कोमट झालेलं असेल आणि त्या स्टेजला जर तुम्ही ह्यामध्ये ढोकळा ठेवला तर अजिबातही ढोकळा फुगत नाही. चला एक 25 मिनिटं मी ढोकळ्याला छान वाफ देऊन घेतली आहे. 20 ते 25 मिनिटं छान वाफ बसते. त्यानंतर झाकण काढायचं, हाताने एकदा चेक करून बघायचं, अजिबातही ढोकळा हाताला चिटकत नाहीये. टूथपिक किंवा अशा पद्धतीने जे काही तुमच्याकडे टोकदार वस्तू असेल ती घालून बघायची. पीठ अजिबातही चिटकत नाहीये टूथपिकला, याचा अर्थ परफेक्ट असा आपला ढोकळा शिजला गेलाय, अजिबातही तो कच्चा राहत नाही. एवढ्या मेजरमेंटमध्ये जर तुम्ही करचाल तर हा ढोकळा शिजायला 25 मिनिटं लागतात. खूप जास्त शिजवला तर ढोकळा वरून बाहेरून कोरडा होतो आणि खूप कमी शिजवला तर पीठ आतमध्ये कच्चं राहतं. त्यामुळे ढोकळा शिजवताना अतिशय परफेक्ट असा टायमिंगनुसार शिजवा आणि शिजवत असताना अजिबातही तो सारखा सारखा उघडून बघायचा नाही तो शिजलाय का ते. तसं जर केलं तर आतली सगळी वाफ निघून जाते आणि ढोकळा पाहिजे असा फुगत नाही. तुम्ही बघू शकता केक टिनही किती सहज डिमोल्ड झालाय, कारण आपण त्याला तेलाचं ग्रीसिंग अगदी छान करून घेतलं होतं. आपला इथे अगदी परफेक्ट असा शिजला गेलाय. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा हा स्पॉन्जी दिसतोय आणि सगळ्या बाजूनी इव्हनली तो बेक कुक झालाय. अजिबातही कुठे कमी कधी कुठे जास्त असा तो फुगला नाहीये, सगळा एकसारखा असा त्याचा लेअर फुगला गेलाय. आता घेऊयात एक छानसा तडका करायला. थंड होऊ द्यायचा, तोपर्यंत इकडे आपण तडक्याची तयारी करून घेऊयात. छान आपण त्याच्यावरती खमंग असा तडका घालणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करायचं. तेलावरती साधारण 4 चमचे मोहरी, हिरवी मिरची आणि त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा. छान खमंग असा हा तडका तयार झाला की यामध्ये आपण लगेच पाणी घालून घेणार आहोत. तर या पाण्याला एक छान खळखळीत उकळी आली की यामध्ये चिमूटभर मीठ आणि 3 ते 4 चमचे साखर घालून घ्यायची. या तडक्याच्या पाण्यामुळे ढोकळ्याला आपल्या अजूनच छान चव येते, त्यामुळे तडका छान होणं खूप गरजेचं आहे. चला परफेक्ट असं आपलं हे पाणीही तयार झाले. आता हे गरमागरम पाणीच आपल्याला ढोकळ्यावर घालायचं आहे. थंड पाणी घालू नका. ज्यावेळेला आपण गरम पाणी घालतो त्यावेळेला ते पाणी छान ढोकळ्यामध्ये मुरलं जातं, एकजीवही होतं आणि सगळा तडक्याचा फ्लेवर आपल्या ढोकळ्यामध्ये मिक्स होतो.
थोडासा ढोकळा आपला कोमट झालाय. खूप थंडही करायचं नाही, खूप गरम असतानाही कट करायचं नाही. खूप गरम असताना कट केला तर त्याचे तुकडे पडतील, थोडासा भुगा होऊ शकतोय. त्यामुळे अगदी कोमटसर असं झालं की ह्याच्या छानपैकी कट करून घ्यायचे, वड्या पाडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मी किती सहजपणे हा ढोकळा कट करते आणि एक ढोकळाही तुम्हाला काढून दाखवते. किती जाळीदार असा हा ढोकळा तयार झालाय. तुम्ही बघू शकताय अगदी पूर्ण हाईट जेवढी वाढली आहे तेवढ्या संपूर्ण हाईटमध्ये ढोकळा छान शिजला गेलाय. ज्या वेळेला ह्या सगळ्या मिश्रणामध्ये ढोकळा छान शिजतो त्यावेळेला तो अगदी स्पंजी असा होऊन जातो. त्यामुळे त्याला संपूर्ण वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. 20 ते 25 मिनिटं ढोकळा शिजायला आवर्जून द्या, म्हणजे ढोकळा परफेक्ट असा शिजला जातो. वरून तडक्याचं छान असं पाणी घालून घेतले आणि अर्धा ग्लास पाणी मी या संपूर्ण ढोकळ्यामध्ये मुरवून घेतले. तुम्ही बघू शकता किती सुंदर स्पॉन्जी हा झालाय. आतमध्ये मी तुम्हाला तोडूनही दाखवते, संपूर्ण जाळी छान फुटली आहे. असा ढोकळा ज्या वेळेला आपण खातो त्यावेळेला तो घशात अटकतही नाही आणि खातानाही अजिबात टाळायला वगैरे चिटकत नाही, कारण परफेक्ट असं त्याचं शिजण्याचं काम, बेकिंगचं काम झालेलं असतं. हा मी छान चिंच गुळाच्या चटणीबरोबर सर्व करून घेतला होता. तुम्हीही या सगळ्या परफेक्ट मेजरमेंटनुसार हा ज्यूसी स्पॉन्जी ढोकळा करून बघा. मध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे परफेक्ट असा ढोकळा तुमचा पहिल्याच प्रयत्नात तयार होणार आहे. कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बनवायचा असेल तर सेव्ह करा, कुणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा.
पुन्हा एकदा अशाच खमंग.